Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
जालन्यात लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला आता सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी यांनी त्यांचे अधिकृत उमेदवारांच्या नावाची घोषणा केलेली आहे. जालन्यात 18 एप्रिलपासून नामनिर्देशक पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. जरी नामनिर्देशक पत्र 18 एप्रिलला दाखल करायचे असेल तरी जे उमेदवार आहेत ते आजपासूनच कामाला लागलेले पाहायला मिळत आहेत. प्रत्येक उमेदवार हा गावागावात जातोय, मतदारांच्या भेटी घेतोय, मतदारांशी संवाद साधतोय व समस्या जाणून घेतोय. महाविकास आघाडीकडून congress चे नेते डॉक्टर kalyan kale यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. तर महायुतीने जिल्ह्याचे खासदार केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री raosaheb danve यांना सहाव्यांदा जालना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. मागील 5 निवडणुकांपासून raosaheb danve हे जिल्ह्याचं खासदारकीचं पद भूषवत आहेत. सध्या ते केंद्रामध्ये मंत्री आहेत. दानवेंची राजकीय कारकीर्द पाहायला गेलं तर दानवे ग्रामपंचायत सरपंचापासून ते केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री असा रावसाहेब दानवेंचा प्रवास राहिलेला आहे. raosaheb danve हे दोनदा आमदार तर 5दा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि दानवे पुन्हा एकदा सहाव्यांदा खासदार म्हणून निवडून येण्यासाठी दानवे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर वंचित बहुजन आघाडीने त्यांचा अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाकर बकले यांना उमेदवारी जाहीर केली आहे आणि प्रभाकर बकले देखील लोकसभा निवडणुकीच्या कामासाठी लागलेले आहेत. ते गावागावात भेटी घेत आहेत, उमेदवारांशी संवाद साधताना पाहायला मिळत आहेत. 2009च्या निवडणुकीत congress कडून डॉक्टर kalyan kale विरुद्ध भाजपकडून raosaheb danve अशी लढत झाली होती आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा दानवे विरुद्ध काळे अशी लढत होणार आहे. आणि डॉक्टर kalyan kale यांना 2009च्या लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यांना 8 ते 8.5 हजारच्या मतांनी पराभवाचा सामना करावा लागला होता आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत विजयी गुलाल उधळण्यासाठी kalyan kale पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. कल्याण काळेंकडून विश्वास व्यक्त केला जातो आहे की यंदाच्या लोकसभा निवडणुकीत 2 ते 2.5 लाखांच्या मतांनी आम्ही विजयी गुलाल उधळणार असा विश्वास kalyan kale व्यक्त करतायत. तर दुसरीकडे raosaheb danve देखील म्हणतायत की 3 ते 3.5 लाख मतांच्या लीडने आम्ही विजयी गुलाल उधळणार आहे. तर तिकडे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रभाकर बकले देखील हाच विश्वास व्यक्त करताय की रावसाहेब दानवेंनी मागील 5 वर्ष काय कामं केले ह्याचा तुम्ही मला हिशोब द्या, मी तुम्हाला हिशोब विचारतो. आणि दानवेंनी कुठले कामं केले, कुठल्या बळावर ते लोकसभा निवडणुकीत प्रचाराला सामोरे जात आहेत हे त्यांनी सांगावं. आणि हे सांगत प्रभाकर बकले देखील हा विश्वास व्यक्त करत आहेत की यंदा वंचित बहुजन आघाडी जालना लोकसभेत मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. तर असं सगळं असताना जालना ही तीच भूमी आहे ज्या ठिकाणाहून मराठा आरक्षणाचा मुद्दा हा नव्याने पेटला होता आणि जालन्याच्या अंतरवाली सराटीतून मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला नव्याने सुरुवात झाली होती. त्यामुळे मतदार राजा नेमकं आपला कौल कोणाला देतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. 2009मध्ये डॉक्टर kalyan kale विरुद्ध raosaheb danve अशी लढत झाली होती आणि या लढतीत kalyan काळेंना पराभवाचा सामना करावा लागला होता. जर मागील 5 निवडणुकांचं गणित पाहिलं तर raosaheb danve मागील 5 निवडणुकांपासून जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून येत आहेत आणि रावसाहेब दानवेंची ओळख ही जनसामान्यांतला नेता म्हणून ओळखलं जातं. दानवेंना त्यांची जी नाळ आहे ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेली आहे. दानवे हे तळागाळातल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या नावानिशी ओळखतात, त्यामुळे दानवेंना तळागाळातला नेता म्हणून ओळखलं जातं. 2009मध्ये काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर kalyan kale यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत मतदार राजा नेमका कौल कोणाला देतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मागील 5 निवडणुका काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागला, त्यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक ही शिवसेना उबाठा गटाला सुटावी असा आग्रह शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांचा होता. त्यामुळे त्यांनी ही मागणी त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे केली होती. मात्र परवा महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली आणि यामध्ये जालन्याची लोकसभेची जागा ही काँग्रेसला सुटली. मात्र काँग्रेसने त्यांचा अधिकृत उमेदवार जाहीर केला नव्हता, त्यामुळे जालन्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. काँग्रेसकडून नेमकी उमेदवारी मिळणार कोणाला अशी शक्यता व्यक्त केली जात होती. काँग्रेसकडून जालना आणि संभाजीनगर जिल्हा congress कमिटीकडून प्रदेश congress कमिटीकडे 2 नावांची शिफारस करण्यात आली होती. त्यामध्ये OBC उमेदवार म्हणून राजेंद्र राख आणि मराठा उमेदवार म्हणून डॉक्टर kalyan kale यांचं नाव सुचवण्यात आलं होतं. दरम्यान जालना लोकसभेची जागा ही OBC उमेदवाराला सुटावी असा आग्रह congress कार्यकर्त्यांचा होता. दरम्यान congress प्रदेश कमिटीने जर ही जागा OBC उमेदवाराला जरी सोडली नाही तरी जो उमेदवार येईल त्याचं आम्ही स्वागत करू आणि त्याला निवडून देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू असा विश्वास आणि अशा प्रतिक्रिया या congress पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या होत्या. कारण जालना ही तीच भूमी आहे ज्या ठिकाणाहून मराठा आरक्षणाचा मुद्दा नव्याने सुरुवात झाला होता आणि जर भाजपा 5 ते 6 ठिकाणी OBC उमेदवाराला उमेदवारी देऊ शकतं तर मग congress का देऊ शकत नाही असा सवाल करत या पदाधिकाऱ्यांनी जालना लोकसभेची जागा ही OBC उमेदवाराला सुटावी अशी मागणी केली होती असा आग्रह धरला होता. दरम्यान काल जालना लोकसभेची जागा ही काँग्रेसचे नेते माजी आमदार डॉक्टर kalyan kale यांना दिलेली आहे आणि त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा देखील झालेली आहे. डॉक्टर kalyan kale हे लोकसभा निवडणुकीसाठी प्रचारात उतरलेले आहेत आणि भाजपचे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री raosaheb danve देखील गावागावात जात आहेत, त्यांच्या कॉर्नर बैठका होत आहेत आणि ते देखील मतदारांशी संवाद साधत आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रभाकर बकले देखील गावागावात संवाद बैठका घेत आहेत, मतदारांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न ते देखील करत आहेत. जरांगेंनी 24 मार्च रोजी जालन्यातल्या अंतरवाली सराटीत महानिर्णायक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी मराठा समाजाला आवाहन केलं की जो उमेदवार मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देईल, मराठा आरक्षणाला त्यांचा पूर्ण सपोर्ट देईल, याला तुम्ही निवडून आला असं आव्हान जरांगेंनी मराठा समाजाला केलं होतं. आणि जो उमेदवार मराठा आरक्षणाला विरोध करत असेल त्याला तुम्ही सपासप पाडा असं जरांगेंनी सर्रास आपल्या भाषणात म्हटलेलं आहे. त्यामुळे मतदार राजा त्याचा कौल नेमका कोणाला देतो, आपलं मतदान मतदार राजा कोणाच्या पारड्यात पाडतं आणि कोण जालना लोकसभेचा उमेदवार खासदार म्हणून निवडून येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान raosaheb danve असतील, kalyan kale असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे प्रभाकर बकले असतील, यांनी सगळ्यांनी कंबर कसलेली आहे आणि जालना लोकसभेसाठी जालना लोकसभेचा उमेदवार म्हणून निवडून येण्यासाठी ते सगळे प्रयत्नशील आहेत. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीसाठी ओबीसी समाज देखील त्यांचा स्वतंत्र अपक्ष उमेदवार उभा करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मतांचं विभाजन होण्याची मोठी दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. कारण congress चे डॉक्टर kalyan kale हे मराठा समाजातून येतात, raosaheb danve मराठा समाजातून येतात आणि अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर kalyan kale असतील, raosaheb danve असतील यांना मराठ्यांची मतं खरंच पडणार का? ओबीसी उमेदवार उभा राहणार आहे, त्यामुळे इथे मतांचं विभाजन होणार का? मराठा समाज हा जो आहे या ठिकाणी kalyan kale असतील किंवा raosaheb danve असतील यांना मतदान करणार का? किंवा जे प्रभाकर बकले आहेत हे धनगर समाजातून येतात आणि ओबीसीचा जो नेता आहे हा देखील जालना लोकसभेसाठी उभा राहणार आहे. त्यामुळे मतांचं नेमकं विभाजन कसं होणार, कोणाला किती मतं पडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.